स्विफ्ट कार चोरी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश करण्यात मोटरसायकल चोरी शोध पथक व उपनगर पोलिसांना यश आले आहे. चोरट्यांकडून पाच लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. nashik शहरातून गाड्या चोरून परराज्यात नेऊन विकल्या जात होत्या. nashik मोटरसायकल चोरी पथक व उपनगर पोलिसांनी तामिळनाडू येथे जाऊन आंतरराष्ट्रीय टोळीचा मुख्य आरोपी याला ताब्यात घेतले आहे. शेख नदीम शेख दाऊद असं अटक केलेल्या मुख्य आरोपीचं नाव आहे. गेल्या काही महिन्यांपासून nashik शहरात स्विफ्ट कार, डिझायर कार चोरी गेल्या झाल्याचे एकूण दोन गुन्हे दाखल होते. अचानक सुरू झालेल्या कार चोरीच्या सत्रात फक्त स्विफ्ट कार चोरी जात असल्याचं पोलिसांना निदर्शनात आले. त्यानुसार पोलिसांनी तपास करत गाडा चोरणारा मुख्य आरोपी याला पुणे येथून अटक केली. चोरी केलेल्या स्विफ्ट कार पुणे येथून जप्त करत पाच लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार nashik शहरातून चोरी गेलेले वाहने हे तामिळनाडू व कर्नाटक येथे विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार मोटरसायकल चोरी पथक, उपनगर पोलीस पथक हे वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन आरोपीचा शोध घेऊन आरोपीला ताब्यात घेत चोरीला गेलेल्या गाड्या व मुद्देमाल जप्त केला. सदर अटक आरोपी शेख नदीम शेख दाऊद याच्याकडे अधिक चौकशी केली असता मागील दोन महिन्यात दोन गाड्या चोरी केली असल्याचं सांगितलं आहे. यावेळी nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी कामगिरी केलेल्या पोलीस पथकाचे भरभरून कौतुक केलं आहे. सदरची कामगिरी nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, मुक्तेश्वर लाड, प्रभाकर सोनवणे, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, मंगेश जगताप, रवींद्र दिघे, भगवान जाधव, गणेश वडजे, सर्व नेमणूक मोटरसायकल चोरी पथक, गुन्हे शाखा nashik शहर, पोलीस हवालदार संदीप हिवाळे, स्वप्नील सपकाळे, नेमणूक उपनगर पोलीस यांनी ही कामगिरी पार पाडली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.